ऐका ना, बऱ्याच दिवसापासून मनात एक इच्छा होती की गावी आपल्या राहत्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आणि मग योग जुळून आला सप्त्यानिमित्त गावाला जाण्याचा. आमचं गाव तसं सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं. गावात भव्य दिव्य असं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. नवसाला पावणारा लक्ष्मीनारायण म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. मग काय, 5-6 दिवस गावाला जाऊन राहण्याची पर्वणी मिळणार होती. त्यानिमित्ताने यावेळी गावाला छोटेखानी हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. मग हळदी कुंकाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लगबग चालू झाली. यावेळी गावातील सर्व महिलांना हळदी कुंकवासाठी निमंत्रित करायचे असे ठरवले. सप्ताह असल्यामुळे गावातील महिला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जमा होत असतात. त्यामुळे सगळ्यांना आमंत्रित करणं मला सोपे गेले. एवढ्या महिला सगळ्या एकत्र आल्या असत्या तर माझी खूप तारांबळ उडाली असती, परंतु यावेळी माझ्या मदतीला सासूबाई व जावा पुढे सरसावल्या. आलेल्या महिलांबरोबर गप्पा गोष्टी करण्याचा कार्यक्रम छान रंगला. त्यांचे आदरातिथ्य पाहुणचार करण्यात माझ्या जाऊबाईंनी मला मदत केली.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी हरिश्चंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
हा एक अविस्मरणीय अनुभव होता. मी मुंबईला राहत असल्यामुळे या निमित्ताने गावातील महिलांबरोबर ओळख झाली. गावातील महिलांमध्ये असलेली आपुलकी, प्रेम यावेळी मला प्रत्यक्ष अनुभवता आलं. चला तर पाहूया गावाकडील हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ. नाजूक पायी रुतल बाई खडा ग, नाजूक पायी रुतल बाई खडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. चला ग मंदिर झाडू.
खूप छान घेते ती.
तांदूळ निवडताना तांदळात मिळतो खडा, बबनरावांना आवडतो बटाटा वडा.
नारायण लक्ष्मीच्या मंदिरात वाजे विण्याचा झंकार, नारायण गोळे हाच माझा अलंकार.
नारायण लक्ष्मीच्या घंटात वाजवली घंटा, बबनराव म्हणतात तूच माझी प्रीती चिंता.
रावळाच अंबा माझे बाई अंगण सारविते, रावळाच अंबा माझे बाई अंगण सारविते, ते मंदिर सारवून कशी रांगोळी काढते, ते मंदिर सारवून कशी रांगोळी काढते. खणखण वाजतोय हातामधला चुडा ग, खणखण वाजतोय हातामधला चुडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
चला सयानो मिळून जाऊ ग, डोळे भरून आंबेला पाहू ग. चला सयानो मिळून जाऊ ग, डोळे भरून आंबेला पाहू ग.
अंबिका माझी भोळी आली न्हावोनी कल्लोळी, अंबिका माझी भोळी आली न्हावोनी कल्लोळी, नेसली या साडी चोळी कुंकू लावेल कपाळी, नेसली या साडी चोळी कुंकू लावेल कपाळी, ओठी रंगला पानाचा तो विडा ग, ओठी रंगला पानाचा तो विडा ग, टाकी अंबा haldikunkuvaचा सडा ग, टाकी अंबा haldikunkuvaचा सडा ग.
आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग.
माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा haldikunkuvaचा सडा ग, टाकी अंबा haldikunkuvaचा सडा ग.
आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग. भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग.